नमस्कार मित्रो हो, ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि यामुळे राज्यातील 2,54,000 शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. जवळपास 1947 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि या नुकसान भरपाईचे तातडीने पंचनामे करून प्रस्ताव शासनास सादर करावा अशा प्रकारच्या सूचना मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला दिलेले होते. आणि या सूचनेनुसार मित्र हो, प्रत्येक विभागाच्या प्रशासनाने पंचनामे करून शासनाकडे प्रस्ताव सादर केलेले होते. जवळपास 2796 कोटी रुपयाच्या नुकसान भरपाईचे प्रस्ताव हे शासनाकडे सादर करण्यात आलेले आहेत. पण मित्र हो, निवडणुका जाहीर झाल्यामुळे हा प्रस्ताव जो आहे तो रखडून पडलेला आहे. अजूनपर्यंत नवीन सरकार स्थापन झालेलं नाहीये, त्यामुळे शेतकरी देखील 2700 कोटी रुपये नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आता कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मित्र हो किती कोटी रुपये नुकसान भरपाई मिळणं बाकी आहे हे देखील जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर यामध्ये मित्र हो, बीड जिल्ह्यामध्ये 520 कोटी रुपये नुकसान भरपाई मिळणं अजून बाकी आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये देखील 812 कोटी रुपये नुकसान भरपाई मिळणं अजून बाकी आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये 412 कोटी रुपये, हिंगोली जिल्ह्यामध्ये 419 कोटी रुपये, धाराशिव जिल्ह्यामध्ये 211 कोटी रुपये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी 234 कोटी रुपये सप्टेंबर महिन्यामधील अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईचे मिळणं अजून बाकी आहे. तर वर्धा जिल्ह्यामधील 2 कोटी 83 लाख रुपये सप्टेंबरच्या नुकसान भरपाईचे मिळणं अजून बाकी आहे. तर 41,48,000 रुपये ऑगस्ट महिन्याच्या नुकसान भरपाईचे मिळणं अजून बाकी आहे. तर नागपूर जिल्ह्यातील 24 कोटी 48 लाख रुपये नुकसान भरपाई मिळणं अजून बाकी आहे. त्याचबरोबर गोंदिया 26 कोटी 29 लाख रुपये, तर भंडारा जिल्ह्यातील 10 कोटी नुकसान भरपाई मिळणं अजून बाकी आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातील 10,73,000 नुकसान भरपाई मिळणं बाकी आहे. नाशिक जिल्ह्यातील 8 कोटी 94 लाख रुपये, धुळे जिल्ह्यातील 18,75,000 रुपये, नाशिक जिल्ह्यातील 21,82,000 रुपये, नंदुरबार जिल्ह्यातील 41,52,000 रुपये, त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील 54 कोटी रुपये नुकसान भरपाई मिळणं अजून बाकी आहे. तर जळगाव जिल्ह्यातील 57 कोटी 1 लाख रुपये नुकसान भरपाई मिळणं अजून बाकी आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, राज्यातील 16 जिल्ह्यातील जवळपास 2,54,000 शेतकऱ्यांना ऑगस्ट व सप्टेंबरची अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणं बाकी आहे. मित्र हो, निवडणुकीचा निकाल लागून जवळपास 7 ते 8 दिवस उलटलेले आहेत, पण अजूनपर्यंत सरकार स्थापन झालेलं नाहीये, नवीन मंत्रिमंडळ स्थापन झालेलं नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांचा नुकसान भरपाईचा प्रस्ताव हा शासनाकडे अजून पडून आहे. तर येणाऱ्या नवीन सरकारने, नवीन मंत्रिमंडळाने पहिल्या कॅबिनेट बैठकीमध्ये 2796 कोटी रुपयाचा नुकसान भरपाईचा प्रस्ताव मंजूर करावा आणि शेतकऱ्यांना ऑगस्ट व सप्टेंबरची ativrushti nuksan bharpai मिळवून द्यावी एवढीच माफक अपेक्षा शेतकरी शासनाकडून करत आहेत. मित्रो, या संदर्भात आपले मत नेमके काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.